वडगाव शेरी भागामध्ये सोमनाथ नगरमध्ये प्रतिबंधित आणि जीवघेणा ठरू शकणाऱ्या इंजेक्शनची विनापरवाना विक्री केली जात असल्याचा प्रकार उघडकीस आला असून या प्रकरणी चंदननगर पोलिसांनी एकाला अटक केली आहे. अमीर खान असे आरोपीचे नाव आहे. इंजेक्शनचा नशेसाठी वापर केला जात होता. या प्रकरणी विश्वनाथ गेने यांनी चंदननगर पोलिसांमध्ये तक्रार दिली आहे. त्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांच्या माहितीनुसार खान याच्या ताब्यातून पंधरा बाटल्या औषध जप्त करण्यात आले आहे. या इंजेक्शनच्या एका बाटलीचा दर दीड हजार रुपये आहे. त्याचा वापर नशेसाठी करण्यात येत होता. आरोपीला औषधाची विक्री करण्यासाठी कोणतेही वैद्यकीय शिक्षण अथवा परवाना नसतानाही त्याने फायद्याच्या उद्देशाने त्याची विक्री सुरू ठेवली होती. हे इंजेक्शन डॉक्टरांचा सल्ला न घेता वापरल्यास त्याचे गंभीर दुष्परिणाम होऊ शकतात. यातून व्यक्तीच्या आरोग्याला गंभीर धोका निर्माण होऊ शकतो, तसेच मृत्यू होण्याची शक्यताही असते, अशी माहिती पोलिसांनी दिली. चंदननगर पोलिसांकडून गुन्ह्याचा तपास केला जात असून या प्रकरणात आणखी कोणी सामील आहे का याचा शोध घेतला जात आहे.